मास्तर काय गडी ना गडी तटे बी आमना नाही विजूना म्हणना होता तटे बी कोल डायरेक्ट नदी म्हणी खाल पांढरा नदी म्हणी पण
तर काय इकडे देऊ शकता तुम्ही.
आमना गाव तंगली बाजू अरे या डोंगर तंगली बाजू.
अरे
रे आव, चौरे साहेब.
आता धक्का आता रे मोबाईल.
बागत बागत चौरे साहेब बागत.
आम्ही गेलो जाऊ अरबी समुद्र मग आता नार आता.
फोन दाखव एक मिनिट.
फोनवर बी काम होई जाते.
तेच ना, देख आपण गाणं मी ऐकेल ते विनोद कुमार होता तो.
एक मिनिट.
तुमनी तुमनी भाषा तुलाच माहिती आहे भाषा
आता शिकल्यास काय पहिला कान जमणी होता.
नाही रे, स्टार्टिंग पण जमाना मला भाषा नाही पण आपण भेट.
थ्री एक्स का थ्री एक्स.
हा, चालेल. थ्री एक्स मग लावू.
काय बोल बोल लावा ना का काय तशा रात्र मग.
चांगली रंगनी का तुम्ही मेहंदी.
मना नाव.
नवीन.
लगेच दगत जाण थोडे तुम्ही तुम्ही- तुम्ही सांग.
वन मोर एक टाइम आता थोडा चेहरा थोडा.
चाला ना लगेच तीन हजार चालू नाही.
एक काम कर, फुट फुट चालेल दोन पावलं.
पुढे येऊन दोन पाच.
आठ पण दे, आठ फुट चिखल आठ पण दे फक्त. थोडा कडक होता ना मग होता या.
येऊ दे तर आता. ले दर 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 या राहता या आ जाओ आ जाओ.
जरा इधर मोबाईल री अपडेट दोन मिनिट इधर मला फोटो होई गया तुमना होई गया सांगा आम्हाला होई गया बास.
अजून थांबता.
हा स्टार्ट घे. हम्म. हा वन मोर एकदम क्लोज आला का?
बरोबर आहे ना?
मग.
हा, फिर. येऊ रे मग भाऊ.
हा ये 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 तू तोसीन घे.
बस तटीच थांबा.
मध्ये ती सांग.
उभा घेऊ ना व्हिडिओ.
वाकडा वाकडा ना.
थांबू का? बस पोपटला बस ना. हात वर गेला ना वाहन, हात वर गेला तर आता भारी वाटेल.
ले रे मास्तर, देखले ना.
त्यांना न काय वाकडा होता.
नाही, काय करत नाही, काय करत नाही.
ए रिया, ए हातात घे ग, तुझा एक फोटो घेतो, घे.
अरे थोडा सुद्धा नाही काय वर एकच नंबर.
थांब
असेच करू देत नाही काल की हात मग.
थांब, अंग
मग या तो लिहू शकू मग काय तो मला फोटो काढ वाढ
जा.
फोटो तरी मग भाऊ वाईट अँगल लेणार.
स्टार्ट.
ती सांग चार्जिंग सर आम्ही.
हम्म. परत
चालू का?
थोडं थोडं माग कर.
एवढं आदले आटी.
हा घे, डन.
थांब. नवीनच एवढे आले तर
नवीनच घे. Action ready.
पुरं वावर म्हणा नाही ते दुसरा नाही फक्त आटी आप टाइमपास करायला.
जिथला बी वावर काय राहणार.
एक one two three start action.
जिथला बी वावर आहे तिथला गोरख भाव नाही आई.
हो का? म्हणजे म्हणा भावना.
हम्म हम्म त्यांना तो इथला भाऊ.
पाला रे. कॉमेडी रील्स बनताय.
माझी गाडी येणार ना मास्तर, काय अडचण नाही.
आरामात हा. हम्म.
मग फिराव कॅमेरा लगे फिराव.
जाऊ दे.
अरे काय दिवस नाही, दिवस फिरावा लागून दारा रे. त्याला माणूस बी तशा लाग भाऊ.
कसं?
काय अशा गाड्या त्याला माणूस बी त्या दणगट आणि उंच लाग.
नवीन घे, नवीन घे, नवीन घे. हा घे.
चला
स्टार्ट.
वर कर दे लगे.
ये समोर ये, ये ना.
नंबर वाटेल ना काय रे? मग थोडासा नवीन ना काय.
बस बस.
ॲक्शन. Three action.
चालू राहू दे तू.
वाला पाहिजे फील येईल ना ओरिजिनल वाला. स्टार्ट.
मग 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 बस आलो आता, बस होय घे.
जाऊ दे. स्टार्ट ये. स्टार्ट. Okay done.